औदुंबर_प्रदक्षिणा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्य धन्य हो प्रदक्षिणा, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरवायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व ही तीर्थ घडली आम्हा आदी करुणी काशी. मृगता मृदंग टाळ घोष भक्त भावार्थे गाती, नाम संग कीर्तने नित्यानंदे नाचती. नाम संग कीर्तने नित्यानंद नाचती. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरवायाची. कोटी ब्रह्महत्या हरती करती दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरवायाची. गुरुभजनाचा महिमा नकळे अगमा निगमासी, अनुभव जे जाणते ते गुरुपदीचे रहिवाशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरवायाची. प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, श्रीरंगात्मक विल्लपु विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरवायाची.